जय शिवराय मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण पुन्हा एकदा आलोय शेतामध्ये आणि बघतोय माझ्या मागे आहे ना तरवा पण पेरला होता. तर पेरणीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे, मी बघितलं खूप जणांच्या लाईक्स आणि कमेंट्स आलेले आहेत. तर मंडळी, आज पुन्हा आपण शेतामध्ये आलो आहे आणि तरवा उगवून आलेला आहे. रोपं, भाताचे रोपं उगवून आलेत आणि आपण आहे ना पुन्हा आता शेतामध्ये आलो आहे. बैलजोडी नांगराला जुंपलेली आहे आणि आता आहे ना आपल्याला शेतीची फोड करायची आहे. तर आजच्या व्हिडिओतून आपण बघूया, शेतीच्या फोडीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर चला बघूया आजच्या व्हिडिओतून आपण शेतीची फोड कशी केली जाते अगदी नांगरणी. तर चला पाहूया, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे आजचा सुद्धा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर मंडळी, आपण बघू शकतो मस्त हिरवगार हिरवळ अगदी आपलं आहे ना तरवा म्हणजे भाताचे रोपं उगवून आलेले आहेत आणि आपण आता बैलजोडी जोडले. तर आता सुरुवात करूया बैलांना हाकलायची आणि नांगर फिरूया. आणि मम्मी आले, मम्मी आणि मी आलोय दोघेजण पुढे शेतात. तर मंडळी, बघतोय आपण आहे ना नांगर हाकलायची सुरुवात केलेली आहे आणि थोडंसं नांगरून घेतलं आहे. तर आपण जमिनीची फोड कशासाठी करतोय बघा, तर समोर आपण बघतोय गवत उगवलं आहे छोटं छोटं. लावणी करेपर्यंत आहे ना हे असं गवत उगवत असतं. तर हे असं गवत जसं आपण की भाताची रोपं केली आहेत तेवढीच मोठी रोपं या गवताची सुद्धा, गवतसुद्धा तेवढंच उंचीचं होणार आहे जर आपण फोड नाही केली तर. म्हणून आहे ना आपण जमीन नांगरत असतो आणि जमिनीची फोड करत असतो. तर फोड केल्यामुळे काय होतं, आणखी एक त्याचा फायदा होतो की जमीन भुसभुशीत होते आणि ना जमिनीमध्ये पाणीसुद्धा मुरलं जातं आतमध्ये, जमीन पाणी शोषून घेतं जमीन सैल केल्यामुळे. तर त्यासाठीच आपण आहे ना ही जमिनीची फोड करत असतो. फोड केल्यानंतर बेर केली जाते आणि त्यानंतर लावणी केली जाते, जेणेकरून गवतसुद्धा या आपण जे चोंडे लावणार आहोत त्यामध्ये आहे ना गवत पण उगवून येत नाही आणि जमीन पण भुसभुशीत होत जाते. तर आपण बघूया, आपल्याला आताच आपण सुरुवात केलेली आहे. मम्मी तिकडून बांधाकडून कुटवाला आहे तो कुदलते आणि आपण बघूया आता आहे ना सुरुवात केले तर बघूया आज किती आपले चोंडे नांगरून होत आहेत ते. आज सुरुवात केली आपण फोड करायला, तर चला पाहूया.
लालू बरोबर हो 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 हो. लालू बरोबर हो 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 हो. हो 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 हो. तर मंडळी आता बसलोय पाणी प्यायला आणि दम टाकतोय. आपले बैलसुद्धा मागे आहेत, उभे केलेत ना, बैलांनासुद्धा थोडा दम टाकायला उभे केले. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं माहीत आहे का मंडळी, ज्यावेळी आपण नांगरासाठी बैल मागायला जायचो ना त्यावेळी असं विचारलं जायचं की पूर्वीची लोकं सांगायचे, आम्हीसुद्धा लहान होतो, मी जेव्हा लहानपणी नांगर धरायला सुरुवात केली त्यावेळी म्हणजे असं माझ्याशी मस्करीत लोकं बोलायची, त्यावेळी मला माहीत पडलं की पूर्वीच्या वेळी नांगरासाठी जर लोकं बैल मागायला कोण गेले ना तर लोकं अशी विचारायची की नांगऱ्याला विचारणा करायची की पान सुपारी किंवा तंबाखू खातोस का. आणि आताच्या काळात अशी गंमत आहे की मुलगी विचारायला गेल्यावर ते सर्व विचारलं जात असतं. तर खरं आहे की नाही हे? आणि जी जुनी लोकं आहेत ना त्यांना नक्कीच माहीत असेल की आपण पूर्वी नांगऱ्यांना विचारणा करायचे, पानसुपारी किंवा तंबाखू खातात की नाही, जेणेकरून जोपर्यंत नांगरी पानसुपारी किंवा तंबाखू मळत नाही तोपर्यंत बैलांना काही दम भेटत नाही. आणि बैलांचीसुद्धा पूर्वीच्या काळी आहे ना लोकांना काळजी असायची, काळजी वाटायची. आताच्या काळात मुक्या जनावरांवरचं प्रेम माया काही राहिलेलं नाही आहे आणि आजकाल आहे ना दिवसेंदिवस हे सर्व कमी होत चाललेलं आहे, ते आपल्याला माहीतच आहे. आणि आपण पेरणीचा जो व्हिडिओ केला होता ना त्या व्हिडिओलासुद्धा कमेंट्स आल्या होत्या की आमच्याकडे सुद्धा पूर्वी असंच सर्व असायचं आणि आता आहे ना गेले ते दिवस, फक्त राहिल्या त्या आठवणी. आणि खरंच अगदी आठवणी जाग्या होत असतात आपल्या या कोकणाच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता बरेचसे मंडळी आपली शेती सोडून, घरचं घरदार सोडून इथे गावचं मुंबईला स्थायिक झालेले आहेत आणि हे सर्व आहेत ना पूर्णपणे विसरून गेलेले आहेत. तर पूर्वीच्या काळी कसं घरटीप शेती असायची आणि हे आहे ना असं पूर्ण रानात गेल्यानंतर आहे ना सर्व रान कसं असं बोलकं असायचं. आता फक्त पक्ष्यांचा किलबिलाट येतो ऐकायला, पक्षीसुद्धा कमी झालेले आहेत आणि गावात मंडळी अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतकी मोजकीच राहिलेली आहेत. आणि तरीसुद्धा त्यातूनच बरेचसे मंडळींनी शेती सोडलेली आहे गावाला राहणाऱ्याने सुद्धा, कारण गावी बघायला गेलो तर वयस्कर मंडळी जास्त आहेत आणि तरुण पिढी अगदी खूपच म्हणजे खूपच कमी आहे. जिकडे तिकडे कुठेही जा तुम्ही तर करतात थोडीफार शेती पोटापुरती. तर चला आता बाकीचं आपलं काम आहे ते बघूया. मग आताच गंमत सांगितली, पूर्वीच्या काळी बैलांना दम भेटत नसायचं, खूप जास्त शेती असायची आणि नांगरी जर तंबाखू खाणार नसेल तर त्या बैलांना काही दमच भेटायचा नाही, म्हणून विचारणा करायची. तर चला आता आपण बाकीचं काम आहे ते करूया आणि व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे आणि हे पण सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडतो आहे की नाही. तर मला माहीत आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे, तरीसुद्धा कमेंट नक्की करा आपल्या व्हिडिओला, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ बनवायला आहे ना मलासुद्धा आणखी आहे ना म्हणजे मी सुद्धा आणखी जोशाने जोमाने अशाच नवनवीन व्हिडिओ बनवत राहीन तुमच्यासाठी. तर चला. तर मंडळी आज सकाळपासून आहे ना पाऊस नाही अजिबात लागलेला आणि आता ऊन पडलेलं आहे आणि बैल पण आता दमलेत उन्हातून. तर मंडळी आता आपण आहे ना बैल सोडतोय आणि जाऊया घरी, ऊन पण झालेलं आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपल्या कोकणात शेतीची फोड करायला पण सुरुवात झालेली आहे आणि असेच आता नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत, तर त्यासाठी आपल्या चॅनलला आहे ना तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.